नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, गुरुवारी कार्तिक अमावस्या आली आहे. 2025मध्ये कार्तिक अमावस्या ही गुरुवारी आली आहे आणि कार्तिक अमावस्येला सनातन धर्मात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी विशेष स्नान, दान आणि प्रार्थना केली जाते. हा दिवस केवळ आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नसून घरात सुख, शांती आणि समृद्धी आणणारा मानला जातो. तर बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तीन पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहेच, त्याचप्रमाणे आपल्या शरीराची शुद्धीकरण होणार आहे, त्याचप्रमाणे आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यास मदत होणार आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं. बघा, या दिवशी धार्मिक स्थळावर किंवा एखाद्या पवित्र नदीवर स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे, स्नान दान करण्याला महत्त्व आहे. परंतु आपल्याला या दिवशी नदीमध्ये किंवा तलाव किंवा पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर आपण घरी या पद्धतीने अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून आपण ते पुण्य प्राप्त करू शकतो. व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची आणि थोडक्यात माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येत असते आणि त्यातल्या त्यात कार्तिक अमावस्येला अतिशय महत्त्व आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू जर का टाकल्या तर यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होतेच, त्याचप्रमाणे आपण ज्या पण काही सेवा, दान, धर्म करू याचं पुण्यफळ पूर्ण आपल्याला प्राप्त होत असतं. अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांची देखील पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर का आपण भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा केली तर यामुळे मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि धार्मिक पुण्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशी आणि गायत्री मंत्राचा जप केल्याने संपत्तीमध्ये वाढ होते. आता या सेवा करण्यासाठी आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. यासाठीच आपल्याला गुरुवारी सकाळी उठल्यावर एका वाटीत थोडंसं जाड मीठ घ्यायचं आहे. जाड मीठ नसेल तर बारीक मीठ तुम्ही घेतलं तरी चालेल. आणि हे मीठ, ही वाटी आपल्याला घरात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवरून 5 वेळा उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही वाटी तुम्ही अशीच बाथरूममध्ये किंवा बाथरूमला जाताना तुम्ही बाहेर ठेवू शकतात आणि प्रत्येकाला आंघोळीच्या पाण्यात यातील थोडं थोडं मीठ तुम्हाला टाकायला सांगायचं आहे. घरातील सर्वांनी हा उपाय करायचा आहे. यानंतर बघा, अमावस्येला पितृदोष जाण्यासाठी आपण खूप असे उपाय करत असतो, कारण अमावस्या तिथी पितरांना समर्पित आहे आणि म्हणूनच अंघोळीच्या पाण्यात आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. यामुळे आपला प्रखर पितृदोष देखील दूर होण्यास मदत होतो. त्यानंतर ही अमावस्या गुरुवारी आली आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि आपल्या पत्रिकेतील गुरु प्रबळ करण्यासाठी आपल्याला या दिवशी अंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे.
या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल देखील अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. जर का तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही एखाद्या पूजेच्या जिथे सामान मिळतं त्या दुकानातनं एक गंगाजलाची बाटली तुम्हाला आणून ठेवायची आहे आणि हे गंगाजल तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही थोडंसं गोमतीर पाणी टाकलं तरी चालेल, कारण पंचगव्याने अंघोळ करण्याला देखील खूप महत्त्व आहे. कार्तिक अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. तुम्ही ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात थोडंसं गंगाजल अंघोळीच्या पाण्यात टाकून अंघोळ करू शकतात किंवा प्रत्येक गुरुवारी आपल्याला किमान अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल, चिमूटभर हळद, त्याचप्रमाणे गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. आणि बघा, या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीचे लक्ष्मी अष्टक, विष्णू सहस्र नामस्तोत्र, त्याचप्रमाणे गायत्री, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्राचं देखील तुम्ही पठण उच्चारण करू शकतात. लक्ष्मी अष्टक तुम्ही म्हणू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेवढं गरजूंना तुम्ही दान करू शकतात. मग तुम्ही गरजूंना अन्न, कपडे किंवा पैशांच्या स्वरूपात तुम्ही दान करू शकतात. घरी गरजू व्यक्तीला अन्न देखील तुम्ही देऊ शकतात. या कार्तिक अमावस्येला जेव्हा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान कराल आणि तुळशीच्या माळेने गायत्री मंत्राचा 108 वेळा जप कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या मनात शांती आणि ऊर्जा वाहत असल्याचे जाणवेल. बघा, या दिवशी दिवा लावल्याने आणि देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अन्न अर्पण केल्याने तुमच्या घरात समृद्धी आणि आनंद येईल. हा दिवस आध्यात्मिक आणि आर्थिक दोन्ही दृष्टिकोनातून अत्यंत फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे या दिवशी अंघोळ करण्याचा मुहूर्त देखील आहे. शक्य झाल्यास तुम्ही या मुहूर्तावर पहाटे 4:44 ते पहाटे 5:35 तुम्हाला स्नान करायचं आहे.